नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वातावरण जरा बरं होतं आणि असलं नसलं तरीही आपली जी आता साफसफाई आहे त्याला सुरुवात केल्याशिवाय आता काही पर्याय नाही. वाट बघण्यात काही अर्थ नाही आहे. म्हटलं चला ऊन पडायची वाट बघू आपण, पण मग बाकीचं जे काम आहे ते सगळे राहून मग ऐन वेळेला घाई गडबड होईल म्हणून आज शेवटी साफसफाईला सुरुवात जी होती ती केलेली होती आणि बऱ्यापैकी वातावरण पण छानच होतं. म्हणजे तर बाहेर जरा मोकळं वातावरण होतं, त्यामुळे मग आज सगळे पडदे वगैरे जे होते ती धुवायला काढून घेतलेले होते मी. तर त्यासाठी आता हे बऱ्याच वेळेला दिसायला ते चांगले दिसतात, पण शेवटी धूळ वगैरे जी आहे ती खूप बऱ्याचशा प्रमाणामध्ये जमा होऊन जाते. हे जे आहे हे गणपतीच्या डेकोरेशनसाठी आणलेलं आहे. तिकडे मुंबईला गेलेले होते CSTला मार्केटला, तर मग तिकडनं सिद्धीच्या पप्पांनी हे आणलेलं आहे. आता बघू डेकोरेशनला पण सुरुवात कधी होते तर. आणि ही लायटिंग आहे, तर ही मला वाटलं होतं आमची आहे, पण आमची नाही आहे, मित्राने सांगितलेली होती वाटतं, त्यांच्यासाठी आणलेली होती. तर मला काही त्याचं माहीत नव्हतं. तर अशी शॉपिंग जी होती ती थोडीफार बरीचशी काही जी करायची होती ना ती तिकडनं यांनी करून आणलेली होती. तसं तर मी रेडीमेड म्हणजे मकर वगैरे जे आहे तेच घेऊन यायला सांगत होती. म्हटलं जास्त म्हणजे हे नको करायला, पण सोपं म्हणजे ठेवलं की झालं. पण मग शेवटी मुलांना हौस असते आणि सिद्धीचं म्हणणं असं होतं की आपण स्वतः केलेली जी म्हणजे डेकोरेशन वगैरे आहे त्याची मज्जा काही वेगळीच असते. बोलतं नको, आम्ही घरीच डेकोरेशन करू. त्यासाठी सामान वगैरे साहित्य जे काही लागणार होतं तेवढं मग आणून ठेवलेलं होतं. आता तयारीला लागलंच पाहिजे. जी काही साफसफाई वगैरे आहे ना ती अगोदर करून घेते आणि त्यानंतर मग डेकोरेशनला सुरुवात करूया. तर त्यासाठी अगोदर पडद्यांपासूनच सुरुवात केलेली होती की पडदे एकदाचे मशीनमध्ये टाकले गेले म्हणजे बाकीची जी साफसफाई आहे आपली ती आवरायला मी मोकळी, म्हणून मग अगोदर पडदे वगैरे जे होते ते काढून घेतलेले होते. सुरुवातीला हॉलचे जे पडदे होते ते मशीनमध्ये मी लावून दिले, कारण एकदाच आपण एवढं जास्त पण तिघं रूमांचे त्याच्यात काही होणार नव्हतं आणि हाताने धुवायला म्हटलं म्हणजे हे आवरायचं आणि ते परत वेळच नव्हता मग इतका सगळा, म्हणून मग दोन वेळा मशीन लावून पडदे जे होते ते धुवून घेणार आहे. आता सुरुवातीला अगोदर ट्रॉल्या वगैरे ज्या आहेत ना त्या खाली करून घेते. मेन म्हणजे सामान वगैरे म्हणजे भांडे जे आहेत ना धुवायला घासायला जास्त वेळ नाही लागत, तितका वेळ हे सामान काढ आणि मेन म्हणजे रचण्यामध्ये जास्त वेळ लागतो. आणि एकदाची जी साफसफाईला सुरुवात केली म्हणजे आपल्याला काही मध्ये डिस्टर्ब वगैरे नको असं आपल्याला वाटत असतं. तर मग त्यासाठी मी काय केलेलं, अगोदर आमचं जे स्वयंपाकाचं वगैरे होतं ना, सकाळी माझं लवकर झालेलं होतं, कारण टिफिन द्यायचा असल्यामुळे सकाळी स्वयंपाक लवकर झालेला होता. आता म्हटलं स्वयंपाक वगैरे झाला ना आणि तर किचन आवरून घेतलं, कारण किचनवरती जर पसारा असला तर मग काय करू आणि काय नको करू असं आपल्याला होत असतं. कारण एवढा सगळा पसारा काढलेला असला की एकतर सुचत नाही पहिल्यांदा कुठून सुरुवात करायची असं. त्यामुळे मग मी सुरुवातीला आमच्या स्वयंपाकाची जेवढी काही भांडे वगैरे जे होतं ना ते सगळं आवरून घेतलेलं होतं आणि किचन संपूर्ण स्वच्छ करून घेतलं होतं, जेणेकरून मला जागा पण मोकळी होईल. आणि त्यानंतर पसारा वगैरे आवरत बसल्यानंतर कसं होऊन जातं, कुठलं काम सुरुवातीला करू आणि परत स्वयंपाकाचं जर आपलं राहिलेलं असलं तर त्याच्यामध्ये मग आपला बराचसा वेळ मध्ये साफसफाई करण्यामध्ये जातो. त्यासाठी अगोदर स्वयंपाकाचं जे होतं ते आवरून घेतलेलं होतं आणि मग किचन सगळं संपूर्ण स्वच्छ क्लीन असं आवरून झाल्यानंतर मग मी सगळी साफसफाई काढलेली होती. कारण नंतर मुलं वगैरे असले किंवा आपण स्वतःही खाऊन पिऊन जर आपण व्यवस्थित कामांना सुरुवात केलेली असली तर मग आपला पण म्हणजे कामाचा जो लोड आहे आपल्यावरती येत नाही किंवा कामाचा कंटाळा येत नाही. आणि कसं आहे, एक कामाला आपण जर सुरुवात केलेली असली त्याच्यामध्ये आपल्याला दुसरंच काहीतरी काम जर सांगितलं तर मग ते करायला जरा आपल्याला नको वाटतं. म्हणून सुरुवातीला स्वयंपाकाचं काम मोडून घेतलेलं कधीही चांगलं. तर असो स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि मग त्यानंतर चहा साखरेचे डबे आहेत त्याच्यामध्ये थोडं थोडं सामान जे काही होतं ते मग मी दुसऱ्या याच्यामध्ये काढून घेतलं आपल्या डिशमध्ये. आणि आता भांडे वगैरे जी घासायला सुरुवात आहे ती करून दिलेली होती. 8 वाजेला सिद्धीचा क्लास होता, तिला सोडून आली. तिकडनं आल्यानंतर मग मी साफसफाईला सुरुवात केलेली होती. 8:30ला म्हणजे साफसफाईला सुरुवात झाली असेल माझी. तर जास्त करून असं काही काम वगैरे किंवा साफसफाई काढायची असली ना तर मग मी सुट्टीच्या दिवशी अशासाठी काढते की म्हणजे मला बाहेर जाण्या येण्यासाठी सारख्या सारख्या फेऱ्या वगैरे घालाव्या लागणार नाहीत. त्या दिवशी मग मी हे काम जे आहे ते करत असते. कारण कामांना लागल्यानंतर परत मग मध्येच कुठे जायचं यायचं येऊन गेलं ना तर मग तेवढाच का वेळ आपला कामाचा जो आहे तो वाया जातो आणि परत उशीर होतो मग. म्हणून मग मी रविवारी शक्यतोवर आणि एवढी तेवढी मदत पण होऊन जाते मला या दोघींची, कारण घासून वगैरे ठेवल्यानंतर मग मी त्यांना दोघींना थोडंफार इकडचं तिकडे आणण्यामध्ये ठेवायला वगैरे काही थोडंफार काम सांगितलं तर मग तेवढाच हातभार लागून जातो कामासाठी पण. तर त्यासाठी मग शक्यतोवर मी सुट्टीच्या दिवशी काढत असते की या दोघींना सुट्टी असेल तेव्हा. कारण मला कोणी मदत जरी नाही केली पण मग त्याच्यामध्ये काम जर कोणी नाही सांगितलं ना तर तेवढंच मग मला जरा बरं वाटतं आणि माझी कामं पण म्हणजे लवकर होतात. ट्रॉल्यांमध्ये जर सामान असलं तर तितकं जास्त म्हणजे भांडे वगैरे जे आहेत ते खराब नाही होत ट्रॉल्यांमध्ये. वरती जर भांडे वगैरे रचायचं राहिलं तर मग त्या टायमिंगला आपल्याला दर महिन्याला साफसफाई केल्याशिवाय पर्याय नसतो. कारण फोडणी वगैरे देतो, त्याचे चिकट डाग वगैरे जे आहेत ते भांड्यांवरती बसतात आणि भांडे जास्त खराब होतात. पण तसंच जर ट्रॉल्या असल्या तर मग आपल्याला जरा साफसफाईला इतका वेळ द्यावा लागत नाही. 2-2.5 महिन्यातून जर आपण त्या ट्रॉल्यांमधून सामान काढून क्लीन करून घेतलं तरी पण चालतं. काही दर महिन्याला साफसफाई वगैरे करायची गरज पडत नाही. फक्त एवढं आहे, धूळ वगैरे थोडीफार जमा होते तेवढीच आपल्याला वरचेवर जरी पुसून घेतली ना तरी पण आपलं काम जे आहे ते होऊन जातं. तर मी इथे भांडे वगैरे जे होते ते संपूर्ण घासून घेतलेले होते मस्त. आणि फॅन खाली इथं बेडशीटवर असे सगळे उलटे मारून वाळवण्यासाठी ठेवून दिलेले होते. अगोदर धुवून घेतले आणि मग त्याला एका कॉटनच्या रुमालाने मस्त पुसून घेतलेले होते, जेणेकरून त्यांच्यावरती डाग वगैरे राहणार नाही. वेळेवर जर भांडे धुवून झाल्यानंतर पुसून घेतले तर मग डाग पडत नाही भांड्यांना पाण्याचे आणि छान पण दिसतात मग एकसारखे. तर असं भांडे वगैरे घासून झाल्यानंतर मग आपले पडदे जे होते ते पण धुवून झालेले होते, ते मग वाळवायला टाकून दिलेले होते. बाकीचे बाहेर टाकले विंडोमध्ये आणि बाकीचे इथंच पडद्याच्या रॉडवरती टाकून दिलेले होते, कारण इतके सगळे मावत पण नाही. आणि बेडरूमचे जे पडदे होते ते बेडरूमच्याच विंडोमध्ये सुकवायला टाकून दिलेले होते. बाकीचे सगळी कामं झाल्यानंतर मग मी आलेली होती किचन ट्रॉली साफ करायला, कारण आता भांडे वगैरे सगळे बऱ्यापैकी क्लीन झालेले होते आणि पडदे पण धुवून झालेले होते. अगोदर झाडू मारून घेतला घराला आणि त्यानंतर मग ट्रॉल्यांची साफसफाई काढलेली होती. तसं तर या ट्रॉल्या ज्या आहेत त्या बाहेर निघून जातात आणि त्यांना धुवून वगैरे घेऊ शकतो, पण मी जास्त काढण्याचा म्हणजे प्रयत्न करतच नाही, ती रिस्क मी घेत नाही. कारण का तर मग त्याच्यातले जे छर्रे वगैरे असतात ना ते बाहेर पडले की परत ट्रॉली खराब व्हायची शक्यता असते आणि पावसाळा आहे, उगाच प्लाऊड फुगला वगैरे खराब झालं, त्याच्यापेक्षा पुसून वगैरे घेतलं तरी बऱ्यापैकी म्हणजे छान अशा निघून जातात आणि तितक्या खराब पण नाही होत. वेळच्या वेळी जर आपण या गोष्टींना तितकाच वेळ देत राहिलो किंवा साफसफाई जर करत राहिलो, महिन्याला जर वरचे वर जरी आपण पुसून पासून व्यवस्थित जर करून घेतलं तरी पण या ट्रॉल्या छान राहतात किंवा जंग वगैरे लागत नाही. त्याच्यामुळे इतक्या साफ स्वच्छ करण्यासाठी जास्त काही त्रास होत नाही, म्हणून मी त्यांना काढायचा प्रयत्न जास्त करत नाही.
तिथल्या तिथंच पुसून वगैरे घेते. फक्त खालची जी साईड आहे ना तिथलंच मी काढून घेतलेलं होतं, कारण व्यवस्थित असं खालून झाडून वगैरे आणि पुसता येईल. कारण आता 1-2 महिना तरी या ट्रॉल्या काही परत स्वच्छ केल्या जाणार नाही. त्यासाठी मग ज्या वेळेस मी डीप क्लिनिंग अशा पद्धतीने करते तेव्हा खालची ट्रॉली काढून घेते आणि तिथं पण व्यवस्थित छान पुसून घेते. आता सगळ्या ट्रॉल्या मी एकदा ते जे आपल्या कपड्यांचं जे लिक्विड आहे माझं रिनचं ते पाण्यामध्ये टाकून एकदा ओल्या फडक्याने पुसून घेतलं छान स्वच्छ आणि नंतर मग सुक्या कापडाने सगळं पुसून घेतलेलं होतं. सगळ्या ट्रॉल्या पुसून झाल्यानंतर मग फॅन लावून दिला, जेणेकरून थोड्या वेळामध्ये पटकन जे आहे ते ट्रॉल्या छान सुकून जातील, म्हणजे मला भांडे जे आहेत ते लावता येतील आणि पटकन दुसऱ्या कामांना सुरुवात जी आहे ती करता येईल. कारण एक काम कंप्लीट झाल्याशिवाय मी दुसऱ्या कामाला सुरुवात करत नाही, कारण कसं तेवढंच काम आपल्याला वेळेवर होतं किंवा नाही आणि मग सगळा लोड आपण एकदाच काढून घेतला आणि परत मग नाही झालं तेवढं तर आपल्यावरतीच हे येतं. म्हणून एक एक काम जर व्यवस्थित पद्धतीने करत राहिलो तर मग आपल्यावर पण जास्त लोड येत नाही कुठल्याही कामाचा. तर ट्रॉल्या सुकून झाल्यानंतर आता भांडे वगैरे जे आहेत ते लावून देते. तसे तर माझ्याकडे जे डबे दिसत आहेत ना तुम्हाला, ॲल्युमिनियमचे पण डबे आहेत, 7-8 डबे असतील, पण ते काही मी घासायला काढलेले नव्हते, कारण वरती पण आता पॅक असतं आणि पॅकिंगमुळे ते डबे काही खराब होत नाही आणि त्यांच्यामध्ये मी काहीच ठेवलेलं नाही. फक्त जेवढे भांडे मला वापरायला लागतात तेवढे भांडेच मी वरती ठेवलेले आहेत आणि जे लागत नाही ते थोडेफार त्या डब्यांमध्ये भरून मी वरती ठेवून दिलेलं आहे किंवा बाकीचं बेडमध्ये ठेवलेलं आहे, मोठं मोठं जे काही भांडे आहेत सामान ते. तर त्याच्यामुळे मग कारण कशासाठी ठेवून दिलं, सुरुवातीला मी वरतीच ठेवलेलं होतं सगळं, पण मग ते सामान मला लागतच नाही, कधी वर्षानुवर्ष निघून जातात आणि ते वापरायला लागत नाही, काही नाही, उगाच वरती पसारा आणि जागा तितकी नाही आहे. आणि जागा असलीही तरी ज्या वेळेला साफसफाई काढते ना त्यावेळेस मग खूप सारे भांडे निघतात आणि मग लागत नसलेली भांडे आपल्याला त्या टायमिंगला धुवावे लागतात. म्हणून मी बाकीचं जेवढं मला लागतं तेवढंच सामान मी वर ठेवलेलं आहे आणि थोडंफार एक्स्ट्राचं जर कोणी आलं गेलं त्यासाठी. आणि हे जे स्टीलचे डबे आहेत त्याच्यामध्ये मी ज्या वर्षभराच्या माझ्या डाळी वगैरे असतात त्या या डब्यांमध्ये ठेवते, तर त्या काढताना थोडेफार त्यांना आपले हात वगैरे लागतात, तर तेवढे डबे तेवढे मी क्लीन करून घेतले बाकीचे आणि थोडे थोडे वापरायचे डाळी असतात ते छोटे छोटे डब्यांमध्ये काढून ठेवते वरती. आणि स्टीलचे जर डबे म्हटले किंवा भांडे म्हणा, घासण्यासाठी आपल्याला जास्त काही ताकद लागत नाही, पटकन अगदी झटपट स्वच्छ होऊन जातात आणि छान चमकतात. पण तसे ॲल्युमिनियमच्या डब्यांचं एक आहे, त्यांना साफ करण्यासाठी जरा ताकद लागते. आणि जर तुम्ही तुमच्याकडे स्टीलचे नसतील ना तर मग काळा साबण जो येतो ना आपला, त्याच्याने घासायचं, काळा साबण आणि बारीक तार वापरायची, इतकी छान शायनिंग येते ॲल्युमिनियमच्या भांड्यांना. मी माझ्याकडे जे पातेलं आहेत वरती तेही मी शक्यतो ॲल्युमिनियम मी टाळतेच, मी वापरतच नाही ॲल्युमिनियम, फक्त कढई वगैरे जे आहेत ते लागते रोजच्या वापराला तेवढी.
काही भाज्या ज्या आहेत त्या आपण स्टीलच्या ह्याच्यात करू नाही शकत, कारण करपून जातात म्हणून. तर मग मी जे काही थोडेफार ॲल्युमिनियमचे भांडे किंवा डबे वगैरे घासायचे असले ना, तर त्या टायमिंगला काळा साबण वापरते आणि बारीक तार घेतला ना तर खूप छान शायनिंग येते आणि बरेच दिवस डब्यांची चमक जी आहे ती राहते. माझं आधीचं घर होतं ना, तिथे मी खाली ट्रॉल्या वगैरे केलेलं होतं, पण वरती जो आपली परदी असते ना त्याला मी फर्निचर केलेलं नव्हतं, मोकळं होतं तिथे असं, म्हणजे डबे वगैरे जे होते ना माझे संपूर्ण असे वरती दिसायचे ते, तर इतके छान वाटायचे ना, खूप छान वाटायचे. आणि मी 6 महिन्यातून एकदाच फक्त ते डबे घासायची, तर आणि काळ्या साबणाने घासायची ना तर खूप छान राहायचे, इतके मस्त चमकायचे ना, मस्त वाटायचं. तर उलट मोकळं सामान मला आवडतं, असं पॅकिंग असलेलं काही आवडत नाही. पण आता कसं साफसफाई करायची जास्त गरज नाही पडत आपल्याला, जर व्यवस्थित असं कॅबिनेट वगैरे करून घेतलेले असले तर. तर असं संपूर्ण किचन वगैरेची भांडे जे होते ट्रॉल्यांमधले किंवा डबे वगैरे जे काही सामान होतं माझं सगळे घासून वगैरे झाल्यानंतर व्यवस्थित असे लावून दिलेले होते. खूप उशीर झालेला होता मला, अगदी संध्याकाळ झालेली होती. पण मग एक एक दिवस लांबणीवर चाललेला असल्यामुळे मग एका दिवसात मला हे सगळं आवरून घ्यायचं होतं. म्हटलं आज जेवढं होईल तेवढं आज आपल्या आवरूनच घ्यायचं आहे, म्हणून मग मी परत लाद्या पुसायला सुरुवात जी होती ती केलेली होती. जास्त करून किचनच्या वरच्या ज्या लाद्या आहेत त्याच खराब होतात, कारण तिकडे फोडणी वगैरे दिली जाते, त्यामुळे तिकडे जास्त पुसावं लागतं. तर संपूर्ण लाद्या वगैरे ज्या होत्या त्या पुसून घेतल्या किचनच्या आणि सगळं किचन जे होतं ते व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतलेलं होतं. आता ह्या साईडचा किचन ओटा वगैरे मिक्सर जे काही आहे ते पुसून घेते. आणि फ्रीज माझा कालच सगळा संपूर्ण स्वच्छ करून झालेला होता, तर ते काही मी व्हिडिओमध्ये घेतलं नाही. काल संपूर्ण फ्रीज वगैरे क्लीन करून घेतलं. बऱ्याचशा ह्या साईडचा जो ओटा आहे ना प्लॅटफॉर्म, त्याच्या खाली जे काही माझे डबे वगैरे सामान बरण्या आहेत काचेच्या, त्या सगळ्या काल मी आवरून घेतलेलं होतं. आणि आज मग हे ह्या साईडच्या ट्रॉल्या आणि संपूर्ण लाद्या वगैरे किंवा पडदे हे सगळं काम मी अगोदर ठरवून घेतलेलं होतं की आज मला हे संपूर्ण काम जे आहे ते करून घ्यायचं आहे. तर तेवढं सगळं काम मी कंप्लीट करून घेतलेलं होतं आजच्या दिवशी. तर मात्र खूप थकवा येतो, एवढं सगळं आपण एकदाच काम काढून तर घेतो, पण खूप दमायला होतं. पण असो, आज पूर्ण दिवसभराचं माझं संपूर्ण जे काही काम होतं ना ते अगदी मी जे ठरवलेलं होतं संपूर्ण एकूण एक काम माझं झालेलं होतं. आजच्या दिवशी मस्त छान असं लखलखीत झालेलं होतं संपूर्ण घर आणि ट्रॉल्या वगैरे पण माझ्या रचून झालेल्या होत्या. ज्या वेळेस आपण पूर्ण छान स्वच्छ असं नीटनेटकं आवरून आपलं झालेलं असतं ना, त्या टायमिंगला सारखं सारखं आपल्याला उघडून पाहावंसं वाटतं किंवा मनालाही समाधान वाटतं की किती मस्त वाटत आहे असं. तर मग मी तरी तसं करतच असते. ज्यावेळेस माझं संपूर्ण किचनची साफसफाई वगैरे झालेली असली की मी असं उघडून उघडून बघते ट्रॉल्यांना अधूनमधून. हे ब्लॅक पेपर मी अशासाठी टाकलेला आहे ट्रॉलीमध्ये, तो तिथं माझी तेलाची बरणी असते, म्हणजे खालचा जो पेपर आहे तो तेलकट किंवा खराब होऊ नये म्हणून तो प्लास्टिकचा टाकलेला आहे. तो काढून आपण स्वच्छ करू शकतो वेळेवरती. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जर व्यवस्थित करत राहिलो तर मग स्वच्छ राहतं. तर आता शेवटचं काम जे होतं ते पडदे लावून घेणं. पडदे पण सुकून झालेले होते, बघू शकतात बाहेर अंधार झालेला आहे. 8 वाजलेले होते सगळं आवरत आवरत. आणि तिथून पुढे मग बाकीचं रुटीन, स्वयंपाक पाणी वगैरे ते तर सोडूनच द्या. तर त्या गोष्टींना तर अजून बराच उशीर झालेला होता. तर मग असे पडदे वगैरे म्हटलं अशासाठी लावून घेतले जेणेकरून थोडेफार ओले पण असले तर याच्यावरती सुकून जातील. तर असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.